Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. येथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी येथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला कट करून घेऊयात. भेंडीची दोन्ही टोकं कट करून घेत आहे आणि भेंडीला मधोमध कट करून घेऊया. मोठी भेंडी असेल तर याचे दोन भागामध्ये कट करून याला पण मधोमध कट करून घ्यायचे आहे. येथे मी सर्व भेंडी कट करून घेतली आहे. येथे मी मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतले आहेत. आता याला कट करून मिक्सर जारमध्ये याची प्युरी तयार करून घेणार आहे. बघू शकता टोमॅटो प्युरी तयार आहे. आता कांदा कट करून घेऊ. येथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे. आता याला बारीक कट करून घेत आहे. कांदा पण छान बारीक कट करून घेतला आहे. भेंडी मसाला बनवण्यासाठी लागणारी सर्व तयारी करून घेतली आहे. आता पॅनमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडी हळद आणि भेंडी घालून घेऊ. मी 1 चमचा मीठ घालून घेत आहे आणि याला 2-3 मिनिट याला परतून घेऊया. भेंडी छान 2-3 मिनिटं इथे फ्राय करून घेतले आहे. आता याला काढून घेऊ.
येथे मी 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. आता याला कुटून घेऊ. आलं आणि लसूण येथे मी जाडसरच कुटून घेतलं आहे, बघू शकता. पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये थोडी मोहरी घालून घेत आहे. आता यामध्ये मी कांदा घालून घेत आहे. मीडियम गॅस फ्लेमवर कांदा परतून घेऊया. 1-2 मिनिटांनी पाहू शकता कांदा छान परतून झाला आहे. आता ठेचून घेतलेला अद्रक आणि लसूण यामध्ये घालून घेऊ. याला पण छान परतून घेऊया. अद्रक, लसूण आणि कांदा हे छान परतून घेतलं आहे. यामध्ये मी कढीपत्ता पण घालून घेतला आहे. आता हे सर्व साईडला करून घेऊ. यामध्ये मी थोडं तेल घालून घेत आहे. यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालून घेत आहे. याला छान तेलामध्ये परतून घेऊ. मिनिटभर छान बेसन पीठ परतून घेतलं आहे. आता यामध्ये टमॅटो प्युरी घालून घेत आहे. आता यावर मी झाकण ठेवून देत आहे. 1-2 मिनिटांनंतर पाहू शकता टमॅटो प्युरी पण येथे छान शिजवून घेतली आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ. यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर. आता हे सर्व छान परतून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालून घेऊ शकता. येथे मी मसाले छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेत आहे. आता यावर झाकण ठेवून कमी गॅस फ्लेमवर याला उकळून घेऊया. 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता रशाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि फ्राय करून घेतलेली भेंडी यामध्ये घालून घेऊ आणि 3-4 मिनिटं याला शिजून घेऊया. 3-4 मिनिटांनंतर पाहू शकता भेंडीची भाजी तयार आहे, मस्त झालेली आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे.
bhendichibhaji तयार आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे. आता सर्व करून घेऊ. बघू शकता, झटपट बनवलेली टेस्टी अशी मसाला भेंडी आपली तयार आहे. चवीला अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.